पण इथं मात्र मताधिक्य मोठ्या प्रमाणात दिसतंय.
नक्कीच नक्कीच सर, या ठिकाणी बागलाणची आकडेवारी आता आपल्या हातात येत आहे. जवळजवळ सातवी फेरी पूर्ण होत आहे. काय सांगाल प्रवीणजी, काय काय माहिती?
बागलाण vidhansabha मतदारसंघाची जशी जशी मतमोजणी पुढे सरकते आहे तसं तसं दिलीप मंगळू बोरसे यांचं लीड मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. सातव्या फेरीची मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि सातव्या फेरीमध्ये झालेल्या मतमोजणीनुसार सातव्या फेरीमध्ये दीपिका संजय चव्हाण यांना केवळ एक हजार चारशे चौसष्ट मतं मिळालेली आहेत, तर दिलीप मंगळू बोरसे यांना तब्बल आठ हजार सहाशे नव्वद मतं मिळालेली आहेत. एकंदरीत सातव्या फेरी अखेर जर आपण परिस्थिती बघितली तर सातव्या फेरी अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट दीपिका संजय चव्हाण यांना दहा हजार चौवेचाळीस मतं मिळालेली आहेत, तर भारतीय जनता पार्टीचे दिलीप मंगळू बोरसे यांना तब्बल त्रेपन्न हजार सहाशे सहा मतं मिळालेली आहेत. याचा अर्थ सातव्या फेरी अखेर दिलीप मंगळू बोरसे यांनी त्रेसष्ट हजार पाचशे बासष्ट मतांची गरुड भरारी घेतलेली आहे. आणि बाहेर जर आपण बघितलं तर या मराठा हायस्कूलच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी सुरू झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, दिलीप बोरसे तुम आगे बढो अशा घोषणांनी हा परिसर दणाणून गेलेला आहे. आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून आतापर्यंत केवळ पाचव्या फेरीची घोषणा झालेली आहे, मात्र मध्ये सातव्या फेरीची मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि आठव्या फेरीचं काउंटडाऊन या ठिकाणी सुरू झालेला आहे.
नक्कीच, म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे बासष्ट मतांनी आघाडीवरती आहेत दिलीप बोरसे.
दिलीप बोरसे.
नक्कीच. काय कार्यकर्त्यांना जल्लोष, काय सांगाल?
प्रचंड जल्लोष. हे जसं की काल सोशल मीडियावर आपण बघितलं असेल की सटाणा शहरामध्ये जे प्रमुख चौक असेल की महात्मा फुले पुतळा असेल, दोधेश्वर नाका असेल, चार फाटा असेल, मालेगाव रोड असेल, या सर्व ठिकाणी दिलीप बोरसेंचे विजयाचे बॅनर निकालाच्या आदल्या दिवशी लागलेले होते. याचा अर्थ कार्यकर्त्यांमधला उत्साह आणि त्यांना मिळा त्यांना असलेल्या अपेक्षा याचं गणित आपण लावू शकतो. आणि विरोधकांना तर असं वाटत होतं की बॅनर लावता आहेत, आम्हीच विजयी होणार, मात्र आजच्या च्या मतमोजणीची जर परिस्थिती बघितली, काल जे बॅनर लावलेले होते त्या कार्यकर्त्यांचा उत्साह तर गगनात मावेन असा झालेला आहे.
नक्कीच प्रवीणजी, पुन्हा एकदा आपल्याशी संवाद साधणारच आम्ही आहोत. परंतु आता या ठिकाणी आपल्याला दोन मतदारसंघ, महायुतीचे दोन मतदारसंघ असे दिसत आहेत की ते या ठिकाणी मोठी लीड म्हणजे चाळीस हजाराच्या पुढे लीड घेत आहेत. एक म्हणजे मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघ चव्वेचाळीस हजार आठशे त्रेचाळीस मतांची आघाडी आणि बागलाणमधून दिलीप बोरसेंनी त्रेचाळीस हजार पाचशे बासष्ट मतांची आघाडी घेतलेली आहे.